माझे नाव किमया नथुराम पेंढारी. माझे शाळेचे नाव रा. जि. शाळा साखरी. मी इथे चौथीत शिकते. आता मी तुम्हाला एकांकिका करून दाखवणार आहे. माझं एकदा ऐक ना गं, मी आता मोठी झाले. असं तूच का नाही गं म्हणत? मग मला सर्वांसाठी एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कायसाठी म्हणजे काय? मोबाईल फोन बोलण्यासाठीच तर असतो. ताईने मागितला की लगेच मिळतो. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. आणि आम्ही मागितला की म्हणे गरज काय त्याची? अगं ए तायडे, उगीच तर काही म्हणू नको. तुझा मोबाईल आला तेव्हा मी काय म्हणले होते का गं? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्र-मैत्रिणीला पार्टीसाठी मला किती मजा येईल. वाव. हॅलो, हॅलो, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी आहे, तर लवकर येशील ना? गुड. असं आता सगळ्यांना सांगते फोनवर. आई, अचानक शाळेला सुट्टी घ्यावी लागली तर उगीच तर सरांची बोलणी ऐकावी लागतात. त्यापेक्षा पप्पा कसे घरात ना ऑफिसला फोन लावतात, तसंच घरात ना शाळेत, शाळेत सरांना फोन लावायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, आजची जरा सुट्टी मिळेल का? जरा काम आहे घरी. उद्या नक्की येणार, उद्या नक्की येणार. Thank you sir. अशी खूप सारी कामं करता येतात. आई, आई, सांग ना गं तू बाबांना. आई, सांग ना गं तू बाबांना. ताईच्या वेळेस नाही का तूच सांगितलेलंस, ताई तुझी लाडकी, मग मी काय दोडकी आहे का गं? आई, तुला मोबाईल नसला म्हणजे काय मलाही नको का गं? माझा मोबाईल आलं की आपण दोघी मिळून वापरू. आजी, तू नको आईला रागवू. काय बोललीस? काय बोललीस? तुम्हा मुलांना मोबाईल किती वेळ वेळ बोलायचं याचं भानच नसतं. आजी, आजी, दादा तर नुसतं मित्रांना सांगत राहतो, माझा ग्रंथालयाचा अभ्यास आहे, मी ग्रंथालयात परीक्षेत भाग घेतला आहे, असं सांगत राहतो. तू म्हणतेस ते खरं आहे, पण अशी मोठी मुलं करतात, आम्ही छोटी मुलं नाही करणार. एकदा देऊन तर बघा आमच्या हातीत मोबाईल. धन्यवाद.